आज आपल्याला एक अंकी बेरीज पाहिजे आणि या बेरजेकरता आपण जे TLM म्हणजे शैक्षणिक साहित्य बनवलं आहे त्याच्या मदतीने ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत या पट्ट्यांच्या साहाय्याने आपल्याला काय पाहिजे, या बेरीज कशी करायची ते मी फळ्यावरती काही उदाहरणं दिलेली आहेत. हे दोन विद्यार्थी आपल्याला ही उदाहरणं आपल्या TLMच्या माध्यमातून कसे सोडवायची हे आपल्याला दाखवणार आहेत. तर चला, तुझं नाव काय आहे?
यशराज.
तुझं काय नाव आहे?
अर्णव.
अर्णव. चला गणित वाचा आणि त्याच्यानंतर मला सोडवून दाखवा. मोठ्याने वाचा, गणित वाच, गणित.
5 + 3.
हां.
6 + 2. 7 + 1.
बोट लावून दाखवा कुठे येते.
7 + 1.
हां.
4 + 4.
हां.
3 + 5. 2 + 6. 1 + 7.
चला आता याच्या मदतीने ते गणित सोडवा, कसं उत्तर काढणार आहे मला दाखवा.
5 + 3 8.
8 आलाय का नीट चांगला? हां.
5 + 3 8.
लिही मग उत्तर.
7 + 1 8. 3 + 5. 3 + 5 8.
3 + 5 दाखव, पट्टीवर दाखव, पट्टीवर. 3 + 5 दाखव.
3 + 5.
हां.
8.
खाली पडलाय कडू.
6 + 2 8.
6 + 2 आहे का 2 + 6 आहे?
2 + 6 8.
8 कुठं आले? पट्टीवरती 8 आलंय का? दाखव बरं पट्टीवरचं 8 कुठं उत्तर आले? बरोबर.
10 + 1 7 8.
1 plus 7, 8.
हां, तर पहा, या TLMच्या माध्यमातून आपण बेरीज शिकलो. जी संख्या आपल्याला एकमेकात मिळवायची आहे त्याचं उत्तर या चौकोनामध्ये येतं. उदाहरण जर पाहायचं असेल तर आपण जर दुसरं उदाहरण घेतलं, 7 + 3, 7 + 3 जर घेतलं आणि त्याचं उत्तर जर काढायचं म्हणलं तर काय करायचं? फक्त आपल्याला 7 आणि 3 एका खाली एक आणायचे. 7 आणि 3 एका खाली एक आणले. हे पहा, 7 + 3, उत्तर आलं 10. उत्तर आलं 10. मग 9 + 1चं उत्तर पण काय होतंय? 8 + 2चं उत्तर काय होतंय? 6 + 4चं उत्तर काय होतंय? 5 + 5चं उत्तर काय होतंय? 4 + 6चं, 3 + 7, 2 + 8, 10, 1 + 9. असं एक अंकी संख्या ज्यांचं उत्तर 10च्या आतमध्ये आहे, प्राथमिक स्टेजला ज्यावेळेस आपल्याला एक अंकी बेरीज ज्याचं उत्तर 10 येते, अशांची बेरीज करण्याकरता आपल्याला या शैक्षणिक साहित्याचा उपयोग होणार आहे. अगदी आपण दुसरं घेतलं, 6 बेरीज येणारी संख्या जर घेतली, आपला फक्त उत्तर जे आहे पहा, 5 + 1चं उत्तर बरोबर उत्तर या चौकोनात येते. 4 + 2, 3 + 3, 2 + 4, 1 + 5, 6. असं एक आपल्याला इयत्ता पहिली आणि दुसरी यांना बेरीज शिकवण्याकरता हे TLM आपल्याला सोपं.